आज आपण पाहणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष नारळवडी. फक्त 3 साहित्यात इतक्या छान आणि चविष्ट. यामध्ये आपण काही खवा, मावा किंवा मिल्क पावडर न वापरता फक्त 15 मिनिटांमध्ये ही वडी बनवून तयार केली आहे. आणि ही रेसिपी कोणीही करू शकेल इतकी साधी सोपी पद्धत आहे. नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, व्रतवैकल्यासाठी किंवा घरात पाहुणे राहुणे आले तरी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणारी पारंपरिक नारळवडी तुम्ही पाहू शकता. बघा किती छान खुटखुटीत नारळवडी बनवून तयार आहे. चला तर पाहूया नारळवडी बनवायची साधी सोपी पद्धत. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपल्याला नारळवडी बनवण्यासाठी एक नारळ लागणार आहे. त्यासाठी मी ते हा नारळ घेतला आहे. हा नारळ फोडून घ्यायचा आहे आणि पाणी वेस्ट न करता एका भांड्यामध्ये नारळामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. या नारळाचे 2 भाग करायचे आणि या नारळातला पांढरा भाग काढून घ्यायचा आहे. तर इथे मी हा सगळा नारळ फोडून घेतला आहे आणि असे कापं करून घेतले आहे. पाठीचा काळा भाग या प्रकारे सुरीने काढून घ्यायचा आहे. तर इथे मी पाठीचा सगळा काळा भाग काढून घेतलेला आहे आणि बारीक कापं करून घेतले आहे. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ओल्या नारळाचे काप आणि अर्धा कप साखर घातलेला आहे आणि अर्धा लिटर दुधावरची साय, कपानी मोजलं तर अर्धा कपपेक्षा कमी म्हणजे 1/4 कप मी ते साय घेतली आहे. हे या मिश्रणामध्ये घालूया आणि चांगलं बारीक फिरून घेऊया. तर इथे मी हे फिरून घेतलं आहे, पाहू शकता एकदम बारीक असं पेस्ट बनवून घेतली आहे. तर गॅसवर एक जाड तळाची कढई ठेवूया आणि त्यामध्ये हे फिरवलेलं मिश्रण घालूया. हे मिश्रण आपल्याला सतत हलवायचे, मंद आचेवरच करायचे, नाहीतर रंग बदलू शकतो. मंद आचेवर आपण हे सतत हलवत हे मिश्रण घट्ट करून घेणार आहोत. सुरुवातीपासून आतापर्यंत मला 10 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण बरंचसं घट्ट झालेलं आहे. यामध्ये आपण चम्मच उभा करून पाहूया. तर पहा, हा चम्मच असा उभा राहिला तर आपला मिश्रण वडी थापण्यायोग्य झालेला आहे असं समजायचं. वडी थापण्यासाठी इथे मी हा असा मिठाईचा डब्बा घेतला आहे. यामध्ये फॉईल पेपर लावूया म्हणजे वड्या लगेच निघेल. त्यासाठी मी इथे आतमध्ये फॉईल पेपर लावून घेणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून घ्या, तर काही नाही, डायरेक्ट ताटात जरी लावल्या ना तरी छान होतात. या डब्यामध्ये थोडंसं तूप लावून घेऊया. तर मी इथे हे तूप लावून घेतलं आहे. आता यामध्ये आपण बनवलेलं मिश्रण घालूया.
छान एकसारखं थापून घेऊया, म्हणजे आपल्या वड्या छान एकसारख्या होतील. हे मिश्रण गरम असतानाच या वड्या आपण कट करून घेणार आहोत. तर इथे मी चौकोनी आकारात कट करून घेतले आहेत. 5 मिनिटं सेट करायला ठेवणार आहोत. तर पाहू शकता 5 मिनिटातच वड्या छान सेट झाल्या आहेत. हे आपण काढून घेऊया. वड्यांचा जरा पण रंग बदललेला नाही. पांढऱ्या शुभ्र वड्या आपल्या बनून तयार आहेत. पहा किती छान, बघताच तोंडाला पाणी सुटलं आहे. एवढं छान वड्या. या वड्या आपण फक्त 15 मिनिटात बनवून तयार केल्या आहेत. या नारळी पौर्णिमेला माझ्या पद्धतीने या नारळवडी नक्की करून पहा आणि कशा झाल्या कमेंट करून नक्की सांगा. चला तर वडी तोडून पाहूया. पहा किती छान वरून कडक आणि आतून मस्त खुटखुटीत अशी वडी तयार आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.